बातमी आहे समस्त टाळगाव चिखली ग्रामस्थ तसेच मराठा ग्रुप जाधववाडी यांच्या वतीने करण्यात आलेल्या एक दिवसीय साखळी उपोषणाची. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी तसेच मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा म्हणून गुरुवार दिनांक दोन नोव्हेंबर रोजी टाळगाव चिखली ग्रामस्थांकडून सरकारविरुद्ध निषेध नोंदवण्यात आला. त्याचबरोबर अनोख्या पद्धतीने सरकारकडे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी साखळी उपोषण करण्यात आले. भजन व कीर्तन करून समस्त टाळगाव चिखली ग्रामस्थांकडून सरकारचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करण्यात आला. काय आहे टाळगाव ग्रामस्थांच्या मागण्या जाणून घ्यायचा प्रयत्न केलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरळे यांनी, पाहुयात.
गेल्या अनेक दिवसांपासून मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील हे उपोषण करत आहे आणि त्यांच्या समर्थनात आज चिखली येथील टाळगाव परिसरातील ग्रामस्थ हे देखील आक्रमक झालेले पाहायला मिळत आहे. आज या ठिकाणी चिखली टाळगावचे ग्रामस्थ भजन कीर्तन करून सरकारचा अनोख्या पद्धतीने निषेध व्यक्त करत आहे. आपल्यासोबत हे ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव जितेंद्र बाळासाहेब यादव.
काय सांगाल, आज अनोख्या पद्धतीने जे आहे भजन कीर्तन करून सरकारचा निषेध करण्यात येतोय, काय मागण्या आहेत?
आमचे मागणं हेच आहे की सध्या आमचे मागणं आहे की जे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला यश यावं, सरकारने या मागणीचा गांभीर्यपूर्वक विचार करावा. मराठा आरक्षणाबरोबरच बाकीचेही काही मुद्दे मांडले त्याच्यावरही सकारात्मक विचार व्हावा आणि मनोज जरांगे पाटलांना हे उपोषण लवकरात लवकर सोडावं यासाठी सरकारने त्यांच्या मागण्या मान्य करून, समाज मागण्या करून त्याचा जो जीव मेटाकुटीला आला आहे तो समाजासाठी तो त्यांना लवकरात लवकर आराम मिळावा, ही अशी एक मागणी आमची या द्वारे आहे. आम्ही रोज या ठिकाणी साखळी उपोषण मार्गे रोज महिलांचं भजन, रोज सकाळीचं ज्येष्ठ नागरिकांचं आंदोलन या ठिकाणी चालू आहे. आम्हाला या समस्त ग्रामस्थांना ओबीसी समाज, मुस्लिम समाज, व्यापारी संघटना यांचा रोज पाठिंबा मिळत आहे. यांचं पाठिंब्याचं पत्र नेहमी रोज स्वतः येऊन या ठिकाणी बोलत आहेत. हाच आमचा लढा हा कुठल्याही जातीविरोध नसून आमच्या न्याय हक्कासाठी आहे. कुणीही याचं नाही का गांभीर्याने सरकारने आमच्या मागणीचा विचार करावा यासाठीच आम्ही सर्वजण बसलो आणि गावोगावी हे लोन वाढत चाललेलं आहे. हा सगळेच मराठा मोर्चामध्ये आमचे सर्व बरेच सहकारी त्या ठिकाणी जाऊन उपस्थिती लावून आलेले आहेत. तरी ही मागणी लवकरात मान्य व्हावी हीच आमची भगवंताचरणी प्रार्थना आहे.
टाळगाव चिखली ह्या ठिकाणी टा तुकाराम महाराजांनी टाळ टाकले होते. ह्या भू पवित्र भूमीमध्ये आम्ही उपोषण करत आहे आणि आम्हाला फक्त आमचं आरक्षण, मराठी आरक्षणच पाहिजे हीच मागणी मूळ असल्यामुळं आम्ही या ठिकाणी उपोषण करतो आहे आणि जरांगे पाटील यांना आम्ही पाठिंबा दर्शवत आहे. आम्ही शांततेच्या मार्गाने चाललो असताना बघ्याची भूमिका जे सरकार घेत आहे हे योग्य नाही. आमचा अंत बघू नये. गेले चाळीस वर्ष आम्ही आंदोलन करतो आहे आणि हे आंदोलन करत असताना आपल्याला जास्तीत जास्त पाठिंबा मिळत आहे, सहकार्य मिळत आहे, पण सरकार ही भाग्याची भूमिका घेत असल्यामुळं आम्हाला आरक्षण पाहिजे. आरक्षण हे आमच्या हक्काचं आहे आणि ते आम्हाला मिळालंच पाहिजे.
हे मनोगत ह्या ठिकाणी व्यक्त करतो.
नमस्कार, मी सुरेश तळेकर. खरं तर टाळगाव चिखली या ठिकाणी साखळी पद्धतीने उपोषण चालू आहे, परंतु हे साखळी उपोषण पद्धत करत असताना आपल्याला आपला न्याय मिळवायचा आहे आणि न्याय मिळवण्यासाठी आपल्याला हा शांततेचा मार्ग स्वीकारायचा आहे. कारण संत तुकाराम महाराज म्हणतात की आम्ही विठोबाचे दास, परंतु एका ठिकाणी ते असं सांगत असताना सुद्धा नाठाळाचे माती हानू काठी अशा पद्धती म्हणतात. काठी हानू म्हणजे याचा अर्थ असा नाही की आपण घ्यायची काठी आणि समोरच्याला मारायची. ज्या वेळेला कोणतंही सरकार असेल, आपल्याला ते सरकार एखादी मागणी आपण मागत असेल आणि ते जर सरकार त्या मागणीचा आपला पाठपुरावा करून देखील आपल्याला देत नसेल तर त्यावेळेला आपल्याला त्याचा निषेध जाहीर करण्यासाठी भजन आणि कीर्तन संध्या याच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आपण केलं पाहिजे. कारण ही संतांची भूमी आहे आणि संतांच्या भूमीमध्ये आपण आता पाहतो की आंदोलन अनेक उभी राहिली आणि ती ढासळली. त्याचं कारण प्रमुख म्हणजे दोन हजार पंधरा साली हार्दिक पटेल यांनी पाटी पाटीदार समाजासाठी आंदोलन उभं केलं होतं आणि हे आंदोलन उभं केल्याच्या नंतर ते आंदोलन अतिशय शांततेने चालू होतं. परंतु काय झालं की जसा जसा जनतेचा संयम सुटत गेला त्या पद्धतीने आक्रमक झाले आणि आक्रमक झाल्यानंतर कायदा हातात घेतल्याच्या कारणाने त्या ठिकाणी पोलीस असतील, एस आर पी असतील, मिलिटरी असेल, अशा लोकांनी त्या ठिकाणी येऊन ते आंदोलन त्या तिथे हार्दिक पटेल असतील, त्यांच्या समवेत असणारे तरुण वर्ग असेल, त्यांच्यावरती एकशे वीस बी, एकशे एकवीस ए, एकशे चोवीस ए या मा माध्यमातून त्यांच्यावरती कारवाई केली. अनेक तरुण आजही तुरुंगामध्ये आहेत, कोर्टाच्या पायऱ्या चढत आहेत. श्री जरांगे पाटील यांनी जो उभारलेला लढाई शांतीच्या माध्यमातून, उपोषणाच्या माध्यमातून ते असंच चालू ठेवायचं आहे आणि आपल्याला हा लढा जिंकायचा असेल तर मराठी बांधवांना तुम्हाला हात जोडून विनंती करतो मी या ठिकाणावरून की कुणीही कायदा हातात घेऊ नये. कायदा हातात घ्यायचा नाही म्हणजे काय की सा सरकारी मालमत्ता किंवा इतर गाड्या वगैरे असतील त्याची तोडफोड करू नये आणि कुठलेही टायर जाळून उग्र आंदोलन करू नये. आणि सरकारला पण मायबाप सरकारला विनंती आहे की आमचे जरांगे पाटील हे आमच्यासाठी आता दैवतच आहे आणि त्यांची प्रकृती खालावत आहे. सरकारनी कुठंतरी आपला कठीणपणा सोडून मृदुमनाने त्यांचं उपोषण मागे घेण्यासाठी हा जे मराठा आरक्षण अडवून धरलेलं आहे ते द्यावं अशी मी विनंती करतो.
प्रथमतः सर्वांना मानाचा जय शिवराय. आता मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाचा जो लढा सुरू केला आहे त्यांना आमच्या समस्त ग्रामस्थ टाळगाव चिखलीतर्फे जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. त्यासाठी आम्ही सकाळी आज साखळी उपोषण इथं तयार केलेलं आहे. तर आता जी गावबंदी केली आहे नेत्यांना ते योग्यच आहे, कारण ज्या नेत्यांना आम्ही सर्वसामान्य लोकांनी निवडून दिलं ते कशासाठी दिलं आहे? लोकशाहीमध्ये जे नेत्यांना निवडून दिलं जातं सर्वसामान्य लोकांच्या हक्कासाठी दिलं जातं. आज जर सर्वसामान्य समाज हा रस रस्त्यावरती उतरलेला आहे, कोणत्याही पक्षाचे कार्यकर्ते नाही आहे ते किंवा कोणता पक्ष उतरलेला नाही, तर सर्वसामान्य लोक गरीब समाज हा उतरलेला आहे आणि तो पण त्यांच्या हक्कासाठी उतरलेला आहे. तो काय म्हणजे भीक मागत नाही सरकारला की आम्हाला आरक्षण द्या. जे राज्यघटनेमध्ये तेरा चौदा टक्के बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः कुणबी आरक्षण हे दिलं होतं मराठ्यांसाठी, तेच आरक्षण आज आम्ही मागतोय हक्कामध्ये. आता ओबीसी समाजामध्ये जे अकरा टक्के होतं त्याचं चौदा टक्के केलं, त्याच्यानंतर एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये ते सरसकट तीस टक्के केलं, कोणतीही जनगणना न करता किंवा कोणताही रेफरन्स न घेता. आणि आज मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी आज हिवाळी अधिवेशन होत नाही किंवा पिटिशन दाखल होतं आहे ते फेटाळलं जातं आहे, सगळ्यांचा विरोध होतो आहे. आणि प्रत्येक राजकीय नेते काय म्हणतायत की ओबीसीला धक्का नाही लागला पाहिजे आणि आरक्षण द्या, म्हणजे याचा अर्थ सर्व सगळ्यांचा विरोधच आहे ना. म्हणून गावबंदी नेत्यांना होणार आणि ती शंभर टक्के होणार आणि मनोज जरांगे साहेबांचा हा लढा चालू राहणार. आमचं त्यांना पूर्णपणे समर्थन आहे, पण शांततेने आम्ही करू. फक्त मनोज जरांगे साहेबांना जर काही झालं तर मराठा हा शांत समाज बसणार नाही.
उपोषणाचा आमचा चौथा दिवस आहे. चौथ्या दिवशी आम्ही जवळजवळ दुपारपर्यंत तर शांतरीतीने आंदोलन चालतं, नंतर आमचा भजनाचा कार्यक्रम होतो. आज सरकारला आमचा मराठा योद्धा त्या ठिकाणी बसला आहे, शेवटच्या टप्प्यापर्यंत बसलेला आहे आणि तो ते सुद्धा आव्हान करतात की तुम्ही आम्हाला वेळ द्या, हे मागा ते मागा. हे कशासाठी देतं की तुम्हाला वेळ कशासाठी पाहिजे, तुम्हाला कशा प्रकारे आरक्षण द्यायचे हे आमचा योद्धा त्यांना समजून सांगणार आहे. पण यांची ताकद तिथं जायची व्हाय होत नाही. पण आज त्यांनी बोलवलं होतं, आज ते गेले असतील बहुतेक, पण काय सांगतात हे सांगता नाही. जोपर्यंत आमचा योद्धा आम्हाला ऑर्डर देत नाही तोपर्यंत आम्ही शांततेने आंदोलन करत राहणार. पण जर आमच्या योद्धाला काय कमी जास्त झालं तर आम्ही मराठी माणसं शांत बसणार नाही, एवढं सरकारला आव्हान करतो. या ठिकाणी थांबतो.
तर आपण पाहू शकतो आज चिखली टाळगाव येथील ग्रामस्थांनी अनोख्या पद्धतीने जे आहे ते सरकारचा निषेध करत आंदोलन केलं आहे. साखळी उपोषणाच्या माध्यमातून जे आहे या ठिकाणी या गावामध्ये कीर्तन आणि भजनाच्या माध्यमातून सरकारचा निषेध नोंदवण्यात आला आहे. लवकरात लवकर आरक्षण मिळावं या मागणीसाठी जे आहे गेल्या चार दिवसांपासून चिखली टाळगाव येथील ग्रामस्थ या ठिकाणी उपोषण करत आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.